ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगरपालिका निवडणूक रद्द होऊ शकते. सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे, त्यामुळे निवडणुकीवर टांगती तलवार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50 आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यासंबंधीच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टातील आजची सुनावणी अपूर्ण राहिली. काही मुद्द्यांवर आणखी स्पष्टीकरण हवे असल्याने आता ती मंगळवारी 25 नोव्हेंबरला होणार आहे. तोपर्यंत सुरू असलेल्या निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली नाही. मात्र नव्या निवडणुका जाहीर करू नयेत असे सांगण्यात आले आहे. विकास गवळी यांनी यासंबंधी एक याचिका दाखल करून काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेल्याचा दावा केला आहे. यावरही सुनावणी होत आहे. यात राज्य सरकारने बाजू मांडताना बांठिया आयोगाच्या अहवालाचा संदर्भ घेत आरक्षणाची रचना योग्य पद्धतीने करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे. मागील तारखेला यावरून कोर्टाने तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करीत 50% मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुका रद्द करू असा इशारा दिला होता. त्यानंतर आज यावर सुनावणी झाली. यामध्ये कोर्टाने काही मुद्द्यांवर अधिक स्पष्टीकरण मागविले आहे. त्यावर आता मंगळवारी सुनावणी होईल. या काळात नगरपालिका आणि नगरपंचायतींची सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया सुरूच राहणार आहे.